नमस्कार, मी Girish Zagade, V N news Marathi चॅनलच्या हवा कोणाची या कार्यक्रमानिमित्त आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी या अ, गावामध्ये आलेलो आहोत. येथील स्थानिक नागरिकांच्या समस्या, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. सुजयदादा शिर्डीत येतात, भेटतात तुम्हाला सर्वांना?
हो, भेटतात ना, भेटतात ना, येतात, भेटतात, एकदम सामान्य माणसासारखं भेटतात, दोस्ती यारी सगळं धरून चालतात. असं नाही का नुसतं राजकारण त्यांना म्हणजे असं तेच नाही धरून चालत. शिर्डीमध्ये आले ना दोस्ती यारी काय राजकारण घरी त्यांच्या, पण ते येतात, बसतात, बोलतात, गाववाल्यांना भेटतात, समाजचा विचारतात काय आहे, कसं आहे, काय आहे.
अ, इथं स्थानिक ज्या अ, रस्ते असतील, अ, पाणी असेल, स्वच्छता असेल, त्याबद्दल काय सांगता?
हो, एक नंबर, दादांनी एकदम भारी सुविधा केलेली आहे इथं. हे रस्ते पण व्यवस्थित झालेले आहे. जे लांबून होते ते आता शॉर्टकट झालेले आहे. काय पायी पायी लोक जाऊ पण शकतात. इकडून जायचं इकडं ट्रॉफिक व्हायची. दु पहिल्या रस्त्याने तर आता नवीन रस्ते बनवले, चांगले केले, भारी सुविधा आली. म्हणजे इथल्या स्थानिक लोकांना थोडासा आधार भेटला, जवळचा प्रवास भेटला बुवा असं.
आधीच्या तुलनेत आणि आता शिर्डीचा विकास जास्त झाला असं वाटतं तुम्हाला?
हो, वाटतं ना. फक्त एवढंच मनाला खंता वाटते की नगर मनमाड हवे लवकर बनावं म्हणून, काय एवढाच विषय आहे, बाकी काही नाही. बाकी सगळे व्यवस्थित आहे. अख्ख्या नगर जिल्ह्यामध्ये कुठं पण गेलं तर चांगलं दिसतं. फक्त एवढंच आहे का फक्त रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, नगर मनमाड हवे फक्त व्यवस्थित नाही.
आणि शिर्डीचे रस्ते असतील, पाणी पुरवठा आणि सफाई याबाबत अ, बदल दिसतोय असं वाटतं तुम्हाला?
हो, बदल, भरपूर बदल. घरोघरी गाड्या येतात नगरपालिकेच्या, प्रत्येकाला आवाज पण देतात नगरपालिका येऊन का बुवा कचरा टाका म्हणून, वेगळा कचरा, सुका कचरा ते पण करतात.
अ, राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, यांच्या माध्यमातून विकास झाला आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, वाटतं ना, मग त्यांनीच केलं ना असं सगळं, एवढं केलं म्हणजे त्यांनीच केलं. काय.
सुजयदादांच्या प्रयत्नांनी शिर्डीचं नाव अजून मोठं झालं असं वाटतं तुम्हाला?
हो, मग झालं ना, भरपूर नाव मोठं झालेलं आहे. शिर्डीमध्ये कुठं पण गेलं त्यांचं नाव निघतं. ऑल कोणत्या पण गावात गेला तर त्यांचं नाव निघतं. हो आहे, सुजय दादा पण चांगले काम करतात, त्यांचे वडील पण चांगले काम करतात. आता आम्ही लहान असताना तसं बघतोय, आता जसं आम्हाला समजायला लागलं तसं बघतो आम्ही दादांना. आता मी माझं वय असं कमसे कम तीस एकोणतीस वय असेल, तसं मी बघतो का भारी त्यांचे कार्य चालू आहे, गरिबासाठी धावणं, गरिबांसाठी येणं, जाग्यावर लगेच पोचणं, ते कामं त्यांचे पण भरपूर चांगले कामं आहे बुवा असं.
नमस्कार, माझं नाव सुभाष कनके आहे.
तुम्ही इथले स्थानिक आहात?
हो, इथले स्थानिक आहे, रहिवासी आम्ही.
शिर्डीतील रस्त्यासंदर्भात काय सांगतात?
शिर्डीचे रस्ते पूर्ण छोटे मोठे झालेले आहे आणि थोडेसे काही बाकी आहेत, तर नामदार साहेब ते करतीलच अशी अपेक्षा आहे आम्हाला.
पाण्याची व्यवस्था कशी आहे?
अ, पाणी तर भरपूर येतं आहे शिर्डीमध्ये, पाण्याचा तसं काही तुटवडा नाही आहे. अजून चार सहा वर्ष दहा वर्षाच्या पाठीमागे बघितलं तर पूर्ण शिर्डीमध्ये टँकरनं पाण्याची व्यवस्था होत होती, पण आता कुठं टँकर दिसत नाही गल्लोगल्ली, पूर्ण नळाला पाणी येतं आहे.
स्वच्छतेविषयी काय सांगतात?
स्वच्छता तर दररोज अ, इथं होती बी व्ही जीच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांचं त्या त्यावरती खूप अ, देखरेख आहे, लक्ष आहे भरपूर.
अगोदरची शिर्डी आणि आत्ताची शिर्डीचा विकास याबद्दल काय सांगतात?
आ, दोन हजार अ, ब बाराच्या अगोदरची शिर्डी बघितली तर अ, घाणीचं साम्राज्य होतं, आणि भरपूर अस्वच्छता होती. आता बघितलं तर कचरा कुठं दिसत नाही, वेळोवेळी घंटागाडी येते आणि पूर्ण चोवीस घंटे जर म्हणलं तर या ठिकाणी कर्मचारी साफसफाईमध्ये असतात.
सुजयदादांचं शिर्डीकडे विशेष लक्ष असतं असं तुम्हाला वाटतं?
सुजयदादाचं, नामदार साहेबांचं गल्लोगल्ली घरोघरी लक्ष असतं. छोटे मोठे कार्यक्रम, इव्हेंट असतील तरी ते व्हिजिट करतात आणि शिर्डीमध्ये त्यांचे दर हप्त्याला एक दोन व्हिजिट असतात. छोटे मोठे जे कार्यकर्ते असेल, सामान्य नागरिक असेल, यांच्या घरापर्यंत येतात. त्याबद्दल तर काही आपण जास्त बोलू नाही शकत. दादांचं पूर्ण पूर्ण लक्ष शिर्डीवरती आहे.
राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजय विखे पाटील असतील, यांच्यामुळे शिर्डीचं नाव मोठं झालं असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के खरं आहे की शिर्डीला ओळख ही विखे परिवारामुळंच जास्त झालेली आहे आणि साईबाबामुळं पूर्ण शिर्डीला ओळखतात जगभर, राज्यभर. आंतरराष्ट्रीय दर्जाचं देवस्थान असल्यामुळे ओळख आहे.
आणि शिर्डीच्या विकासाचं क्रेडिट कोणाला देताल?
आम्ही तर विखे परिवाराला देऊ, <laughs> मोठ्या साहेबाला देऊ, सुजयदादाला पण देऊ.
दादा नमस्कार, आपलं नाव?
सचिन रमेश शेजवळ, शिर्डीतले स्थानिक आहे आम्ही.
तुम्ही इथले स्थानिक आहात? तुम्हाला इथं स्थानिक रस्त्यांबाबत काय सांगताल?
बरं आहे, रस्ते बनवलेच, बनवायचे काम चालू आहे शिर्डीत, चांगलं कार्य चालू आहे. शिर्डी आता सुधारायचं कार्य बी चालू आहे.
आधीच्या तुलनेत आणि आत्ता शिर्डीचा विकास जास्त झाला असं तुम्हाला वाटतं?
चांगलंच झालेलं आहे. प पूर्वी थोडं असं वेगळं होतं, आता सगळीकडे स्थानिक, सगळीकडे गल्लोगल्ली झाले, रस्ते झाले व्यवस्थित, पाण्याचं टेन्शन नाही, लाईट लाईटाचं टेन्शन नाही, सगळीकडे लाईट आहे, सगळीकडे पोल लावले, व्यवस्थित केलेले शिर्डीमध्ये, व्यवस्थित चालू आहे.
आणि साईबाबांच्या भक्तांसाठी आणि भाविकांसाठी सुविधा चांगल्या झाल्यात का?
सर्व चांगलं आहे. दोनशे रूम, पाचशे रूम, हजार रूम, साई निवारा, सर्वीकडं बाबांचे श हॉल आहे, सर्वीकडे रूम आहे बाबांचे. पालख्यावाल्यांना काही प्रॉब्लेम नाही, सगळीकडे व्यवस्थित आहे प्रॉ पालख्यावाल्यांना.
सुजयदादांच्या प्रयत्नांनी शिर्डीचं नाव अजून मोठं झालं असं वाटतं?
व भरपूर भरपूर झाले, भरपूर मोठे झाले. रा सुजित दादांनी हमी घेतली शिर्डीची, सुधारणा केली, चांगलं कार्य केले, व्यवस्थित झाडं झुडं व्यवस्थित लावले, रस्ते व्यवस्थित बनवले. सुजित दादांनी चांगले कार्य केलेले.
याचं क्रेडिट कोणाला देताल?
सुजित दादाला देणार ना, दुसरं कोणाला देणार? दादांनीच केलं तर दादांनाच देणार ना.
आणि अजून येणारी निवडणूक आहे त्याबद्दल काय सांगताल?
त्याबद्दल काय, आता ज्यांनी कार्य केले दादांचेच सीटा आले पाहिजे ना, असं आमचं म्हणणं आहे. का दुसरे आले म्हणजे कसं वेगळं होईल, दादांचे अधुरे कामं ते अधुरेच राहील. दादा आले तर ते पूर्ण कार्य होईल, सुजित दादा आले तर.
आणि सुजितदादांचं शिर्डीकडे विशेष लक्ष असतं हे तो लोकांमध्ये जाणवतं?
भरपूर भरपूर लक्ष आहे बाबांमुळं, सुजित दादांचं भरपूर लक्ष आहे, साईभक्तांकडे बी लक्ष आहे, साईबाबा साईबाबांकडे बी लक्ष आहे त्यांचं, सुजित दादांचं.
म्हणजे आपल्या शिर्डी शहराचा विकास झाला असं वाटतं तुम्हाला?
विकास विकास झाला, भरपूर विकास झाला. पंधरा पंधरा टक्के तर म्हणजे पंच्याहत्तर टक्के विकास झालेला आहे शिर्डीचा. अजून चालू आहे प्रयत्न दादांचे.
म्हणजे येथील स्थानिक नागरिक आपल्या विखे कुटुंबियांच्याकडे अ, एक विकास झाला त्याबद्दल काय सांगाल?
अभिनंदन. अब काय सांगणार, चांगले कार्य करू राहिले दादा. सर्वीकडे चांगले रस्ते झाले, सगळीकडे नळं झाले, सगळीकडे लाईटांचे पोलं बिलं व्यवस्थित दादांनी केलेले. दादांना काय म्हणता बी येत नाही आपल्याला.
नमस्कार, व्ही एन न्यूज मराठी चॅनलच्या अ, हवा कुणाची या कार्यक्रमानिमित्त आपण शिर्डी नगर परिषद हद्दीमध्ये नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत होतो. तर शिर्डीचा विकास नक्की झालाय का, ह्या नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. तर त्यांच्या नागरिकांच्या प्रतिक्रियातून असं जाणवलं की शिर्डीचा विकास हा झालेला आहे आणि विखे कुटुंबांनी अ, या शिर्डीच्या विकासासाठी भरपूर प्रयत्न केलेत आणि भरपूर निधी आणून अ, शिर्डीचा विकास केलेला आहे असं नागरिकांचं जनमत आहे.
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.